शेतकऱ्यांनो, तुमच्यासाठी एक असा नंबर आहे ज्यावर कॉल केला की तुमची कोणतीही शेतीची समस्या फक्त पाच मिनिटात सुटू शकते. माहिती आहे? नाही ना? तर सांगते. आज एक मोफत हेल्पलाईन जी तुमच्या शेतीचे प्रश्न एकाच कॉलमध्ये सोडवू शकते. काय तर सांगते. kisan call center एक सरकार चालवणारी ही मोफत हेल्पलाईन क्रमांक आहे, जिथे तुम्ही शेती, पीक, खत, कीड रोग, हवामान किंवा योजनांबद्दल तुमच्या भाषेतून त्वरित सल्ला मिळवू शकता. आणि हो, बावीस भाषांमध्ये ही सेवा तुमच्यासाठी खास उपलब्ध आहे. घर बसल्या फोन करून तुमची शंका मिटवा. कसं वापरायचं तर तेही सांगते. सोपं आहे. फोन उचला, टोल फ्री नंबर एक आठ शून्य शून्य एक आठ शून्य एक पाच पाच एक वर कॉल करा. तुमच्या प्रश्नासाठी स्थानिक भाषा निवडा, मग तज्ज्ञ शेतकऱ्याला लगेच मार्गदर्शन देतील. काय काय विचारायला मिळेल तर पिकांसाठी खत प्रमाण किती द्यायचं किंवा किती वापरायचं, त्यासोबतच कीटक रोगांवर नेमका उपाय काय आणि मोसम अंदाज अर्थात हवामान अंदाज व मार्केट भाव माहिती हे सर्व तुम्हाला एका ठिकाणी पाहायला मिळेल आणि अनेक प्रश्नांची उत्तरेही एकाच कॉलमध्ये मिळू शकतात. शेतीबद्दलच्या प्रश्नांचे घर बसल्या उत्तर मिळवा आणि ही माहिती इतर शेतकरी मित्रांना देखील नक्की शेअर करा.